नाशिकच्या सिडको परिसरामध्ये असलेल्या एका खासगी शाळेत अकरा वर्षांच्या चिमुकलीचा चक्कर येऊन पडल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत शाळेतील तास सुरू असताना चक्कर आली, ज्यामुळे तिच्यासोबत हा प्रकार घडला. या मुलीचं नाव दिव्या त्रिपाठी आहे, जी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. या विद्यार्थिनीच्या मृत्यूची बातमी समोर येताच सगळे नाशिकमध्ये चर्चा होत आहे. शाळेत वर्गात बसल्यानंतर दिव्याला भुरळ आली आणि त्यानंतर ती खाली पडली. या सगळ्या प्रकारानंतर या मुलीला जवळ असलेल्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच या मुलीचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या मुलीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे वैद्यकीय अहवालानंतरच स्पष्ट होईल. मात्र बेन ब्रेन स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक यामुळे मुलीचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इतक्या लहान वयात मुलांना हार्ट अटॅक येणं ही गंभीर आहे, परंतु यापूर्वी अशा अनेक घटना घडल्याच्या समोर आल्यात. हल्लीच्या दगदगीच्या जीवनशैलीमुळे वृद्धच नाही तर लहान मुलांना देखील हार्ट अटॅकच्या समस्या उद्भवताना पाहायला मिळत आहे.